माजी सैनिक श्री विनायक विष्णु ढोकरे यांची कन्या अश्विनी ढोकरे यांना वैद्यकीय क्षेत्रातील एम बी बी एस ही मानाची पदवी प्रदान. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, टी व्ही फोर मराठी न्यूजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. वैद्यकीय परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा पदवी प्रदान सोहळा आठ मे रोजी लोकमान्य टिळक म्युनिसिपल मेडिकल कॉलेज व जनरल हॉस्पिटल पदवीदान समारंभ नुकताच मुंबई येथे पार पडला. या समारंभामध्ये कोठेखुर्द गावचे माजी सैनिक श्री विनायक विष्णु ढोकरे यांची कन्या अश्विनी हिने देखील वैद्यकीय क्षेत्रातील एम बी बी एस ही मानाची पदवी प्राप्त केली आहे. यामागे खरे तर तिचे अथक परिश्रम, जिद्द, चिकाटी आणि आकाशाला गवसणी घालण्याचे स्वप्न आणि खऱ्या अर्थाने तिने हे तिचे स्वप्न पूर्ण करून आपले व आपल्या गावचे नाव मोठे केले आहे. कारण कोठे खुर्द गावच्या पहिल्या मुलीने M B B S doctor होण्याचा मान मिळवला आहे. त्याबद्दल अश्विनी हिचे सर्वत्र कौतुक व अभिनंदन होताना दिसत आहे. मुंबई येथे झालेल्या या आगळ्या वेगळ्या पदवी प्रदान सोहळ्यात डॉक्टर अश्विनी ढोकरे यांना मान्यवरांच्या उपस्थितीत डॉक्टर ही पदवी बहाल करण्यात आली. या सोहळ्यास डॉक्टर अश्विनी ढोकरे यांचे कुटुंबीय विनायक विष्णू ढोकरे, संगीता विनायक ढोकरे, श्रद्धा विनायक ढोकरे, किशोर शंकर ढोकरे, आरती किशोर ढोकरे, आकाश शंकर ढोकरे, रविराज रणपिसे, आजोबा गंगाधर कानवडे हे देखील उपस्थित होते. खरं तर या प्रसंगी त्यांचा आनंद गगनात मावत नव्हता. डॉक्टर अश्विनीच्या हातून रुग्णांची चांगल्या प्रकारे सेवा व्हावी आणि तिला डॉक्टर म्हणून आयुष्यात चांगले यश मिळावे अशी देवाकडे आम्ही प्रार्थना करतो, असे माध्यमांशी बोलताना तिच्या कुटुंबियांनी सांगितले. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेट्ससाठी आपण पाहत रहा T V four Marathi news.